हे बघा, तुडवलं असं बोलायचं आणि माणसाला तुडवायचं.
अरे एवढ्या लोकांमध्ये मी एकटाच आहे का लेट उठणारा?
तू
आठशे ला घेतलं, आठशे.
मावशे बरोबर आहे. हा.
बघ लवकर.
मावशे बरोबर आहे.
हे बघ, हे बघ, केवढी आणते बघ, हे बघ. हे काय, हे काय? आणि चांदोस्कर ब्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आम्ही चाललो आहोत भाऊच्या धक्क्याला. सकाळचे पावणे सहा वाजलेले आहेत. सहा वाजेपर्यंत तिकडे पोहोचायचे. काही मंडळी बघा चाललेले आहेत, काही मंडळी पुढे चाललेले आहेत. निघून सहा वाजता पोहोचत आहे. हे आमचे भाऊ आणि आम्ही चाललो आहोत भाऊचा धक्का.
भाऊच्या धक्क्यावर.
अर्धे मंडळी तिकडून येत आहेत. दोघी जणी, वहिनी आणि काकू आहे, असं दोघे जण येत आहेत आणि गाडी घेऊन आलेलं आहे. असे टोटल आम्ही सहा जण चाललेलो आहोत. भेटूया भाऊच्या धक्क्यावरती. Bye bye. येतोय तो. हा ए मंगला. गेटच्या आतमध्ये टू व्हीलर फोर व्हीलरला नो एंट्री. हा तेव्हा तिथे होतो आम्ही, जाऊ ना तिकडे, पण तिकडून त्या लोकांनी गेट बंद, म्हणजे तेच बंदच केलंय तिकडून. इथून टाकली एंट्री. नवीन ब्रिज बांधलाय बोलतोय. आता थोडस बाचकायला होणार आहे. हे नवीन बांधकाम केल्यामुळे थोडा आम्ही बाचकलो. जो जुना रस्ता आहे तो समोर आहे तिकडे, आणि जुना रस्ता असल्यामुळे आम्ही सवयीप्रमाणे तिथे गेलो. मग नंतर समजलं की अरे इथे नवीन ह्या लोकांनी ब्रिज बांधलाय आणि तिथे फक्त माझ्या अंदाजे जे लोक बाहेर जाणार आहेत, बोटीतून प्रवास करणार आहेत, त्या लोकांसाठी त्या लोकांनी तिकडे गेले. आणि हे फक्त खरेदी करणारे जे आहेत, मच्छी खरेदी करणारे, त्या लोकांसाठी त्या लोकांनी वाटतं इथून एंट्री केलेली आहे.
तिकडनं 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 सोडतो ना.
त्या माणसामुळे सगळ्यात जास्त लेट झाला आम्हाला.
हा बाय, हा हा.
हा अर्धा तास जाऊन बसला होता टॉयलेट मध्ये.
त्या टायमाला माझ्यावरच खापर का फोडता तुम्ही लोक?
कारण तू करतोस तसा.
अरे एवढ्या लोकांमध्ये मी एकटाच आहे का लेट उठणारा?
तू पाच चाळीस ला गेलास तो पाच पन्नास ला भरलास.
तूच आहेस. आणि उठलास तर उठलास, अर्धा टाइमपास करायला पहिला नंबर असतो हा.
मग
अरे सकाळचं फ्रेश होणं हे फ्रेश होणं असतं, त्याला टाइम लागतो.
हा
ए, डिलीट करा दादा.
हेच टाकणार आहे मी.
नका रे.
तू वाटे लावलेत, इथूनच वाटे लावलेत सुरुवात. बांगडा वाटेवरच वाटे लावलेत, वाटे धेस. तेव्हा इथे आली असती गाडी रे.
तू ओरडतोय गाडी घेऊन जाऊ नका.
हा ना, इथे ओरडत होता गेट वरती, गेटच्या आतमध्ये गाडी आणू नका तर तुम्हाला पंधराशे रुपये फाईन लावला जाईल. आणि इथे गाड्याच गाड्याच,
अरे कुठे रे यार तुम्ही आता गाड्या?
एवढ्या गाड्या आहेत त्यांच्यावर जर प्रत्येकावर फाईन मारला पंधराशे रुपये तर केवढी कमाई आहे. बापरे. ही ऍक्च्युअली आली याची बॅकसाईड झाली आत्ताची बॅकसाईड. ही मग खेकडे बघा, खेकडे किती पडले खेकडे. सोबत राहा ना तर हरवाल.
बारक्या पोराला या सोबत.
हा
बारक्या पोराला सोबत. रुको बाय, रुको.
चल चल, सगळे हात सगळे हात पकडून चालले लाईनीत.
ए छेनी इनकी जर.
गर्दी बघू शकता, तुफान गर्दी.
चव्वेचाळीस बोलतो. बापरे, पायाखाली तुडवतात रे बिचारे.
हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
पाचशे रुपये, पाचशे पाचशे रुपये टोपली होती. या टोपला पाचशे पाचशे रुपये. आणि आपल्या इथे शंभर रुपये वाटत होते लोक. या जस्ट मच्छ्या आलेल्या आहेत प्रत्येकाच्या बोटीमधून. या अशा ठेवल्यात, तुडवायलाच ठेवल्यात जसं तिथे माणसांना नॉर्मली खरेदीसाठी इथे. हो, किती आहे वाटे?
चला चला.
बापरे.
अरे घ्या सर्व भविष्याला, सर्व भविष्याला.
महाराष्ट्र पोलीसची माणसं पण आलेली आहेत.
सातशे देतो.
काय सातशेला? मोठी आहे पण. चल पुढे मग. सातशे रुपये बोलतोय. सातशे रुपये. सातशे रुपये काय? कोलंबी वीस रुपये वाटा. मोठी साईज आहे पण.
घेतली पण. अरे पुढे जायचं होतं ना, अजून बघायला पाहिजे होतं.
मग बरोबर आहे.
किती रुपये?
आठशे आठशे ला घेतले. आठशे.
आठशे. खूप आहे ना तो? खूप आहे ना? हातात पकडला तो. सुरमई, सुरमई आठशे रुपये. ती वाली
याचे दे पैसे. मग दोन लावा बा. लावलं लावलं.
आठशे रुपयाचा एक पीस सांगते आणि आमची माणसं बोलतात की पाचशे रुपये द्या. उचल
चल मग.
उचलला ना.
मार मार ना. किती रुपये बोलते तो हलवा?
चल.
बाराशे
सोळाशे आणि हजार बोलते.
बाराशे. मावशे बरोबर आहे. हा,
बाराशे बरोबर आहे आता.
मग दे लवकर.
चल.
मावशे बरोबर आहे. ठीक आहे मावशे.
हजार रुपये बरोबर आहे.
बाराशे बरोबर आहे मावशी.
बाराशे ला बाराशे बोला ना.
हो जा बारा.
मावशी चौदाशे रुपये पर्यंत आली लास्ट पर्यंत. नाही ऐकत. सोळाशे बोलली, दोनशे रुपयेच कमी करते. हा मार्केट जसा जसा आज जेवढा आपण जाऊ तेवढ्या वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याला बघायला मिळत आहेत. परत मासे तुडवले पण जात आहेत. हे बघा, तुडवलं असं बोलायचं आणि माणसाला तुडवायचं. मला योगायोग म्हणतात. पाच आठ छोटे आहेत पण आता एवढे. माशांची गर्दी तशीच माणसांची पण गर्दी. आणि ही तर सुरमई,
हा? आगे आजा.
माँ की सुरमई की साईज देखो. तुला बोलतात सुरमई.
हा का इथे पण एक खाली आहे म्हणता.
पुढे हा मोठा आहे पण त्याच्यापेक्षा.
हा मोठा
किती आहे हा? चार साडेतीन फूट, साडेतीन चार फूट आहे.
असेल ऑलमोस्ट चार फूट
मोठी सुरमई आहे, साडेतीन चार फूट,
असेल. सहा पाच सात किलो पर्यंत असेल. सात.
सात किलो. काय बोलतोय काय माहिती.
किती बोलतोय? हा का?
बावीसशे बोलते, दोनला लाव.
एक
एकाचे
इथे कोण आहे?
दोन हजार.
किती मला कसे सुरमई?
नाही, ती कमी बोलली मग अजून. ही तीन फूट साडे, ही साडेतीन आहे, ती जास्त आहे.
बोला ना.
हा जो वरचा पीस दिसतोय तो दोन हजार.
सोळाशे.
दोन हजार.
सतराशे. आम्ही सोळाशे बोललो.
जाऊया पुढे मग, जाऊया. ऐकत नाही ती.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं कर.
हो वहिनी.
आणि डील डन झालेली आहे.
वाह क्या सीन है.
किती झाली? एवढ्याशीच पिशवी.
राहणार आहे.
हे किती रुपये?
सोळाशे.
किती किलो आहे ती?
हे पकड आधी.
सोळाशे रुपये मध्ये डन झालेली.
ए, फोटो काढा पाहिजे. काढ.
सोळाशे रुपये मध्ये डन झालेली.
ए, थंबनेल ठेवा, थंबनेल ठेव.
हा.
ए, तू पण ये बाहेर.
थांब, लाईट तिकडून आहे, लाईट तिकडून आहे, लाईट तिकडून आहे.
थंबनेल ठेव, थंबनेल.
आज जा, आज जा, आज जा.
या, या.
हा.
नाही, आज जा, दिसत नाही तो. आज जा काकू, इकडे बघ. हा चल. सोळाशे. हे किती फूट असेल ही? दोन फूट, दोन अडीच फूट फूट आहे.
अडीच किलोच्या.
कापून.
सोळाशे रुपये मध्ये डन झालेले.
पचास रुपये.
पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये घेत आहेत.
हे झाडं कसले नाही बघ.
हे कधी
इथे कटिंगचं काम होतं.
घरी करत नाही.
घे ना बाबा. लाईटची जाम गरज आहे.
हा वहिनी घरी
काय काय घेतलं?
झिंगा प्रॉन्स घेतले.
प्रॉन्स किती घेतला?
मग मागाशी घेतला ना.
ते जाडेवाले ते कितीला दिले त्यांनी?
हा मोठा प्रॉन्स. सातशे.
सातशे रुपयाला प्रॉन्स. किती किलो तो वाटा होता तो?
सातशे रुपयाला वाटा.
हा.
वाटा होता म्हणजे पकड ना, त्याच्यामध्ये नाही ना बोलत तर एक किलोच्या आसपास असणार तो. वजनावर हा. असा म्हणजे वजन केलं तर आपण एक किलो होईल तो.
अच्छा, पण जाडी साईज होती त्याची, मोठी साईज,
हा मोठी साईज होती. जम्बो बोलतात ना, जम्बो साईज.
Jumbo size. हे बघ, हे बघ, केवढी आणते बघ, हे बघ. हे काय, हे काय, हे काय? कोण बघितलं रे कळेल?
ते हा असेल रावस ना काहीतरी असेल.
हा
रावस ना तर काहीतरी असेल.
रावस. आणि हे दारोदारी फिरणारे सेटअप लावून घेत आहेत. या लोकांनी आता इथं विकत घेतलंय आणि त्यांना सेट करतायत बघा. आणि मग ते येणार सगळ्यांच्या घरात घरात, दारोदारी येणार आणि विकणार. हे सगळं तसेच दिसतात सगळे. आमच्या सुरमईचे पीस होत आहेत. काय बोलायला? हा गाबोली ना ती,
बाबुले नाही, ते वेगळे काय बोलतात, ऑपरेशन साठी वापरलं.
हेच वापरतात ऑपरेशनला. ते जे त्याच्या हातामध्ये ते भाऊ असं म्हणतात की ऑपरेशन साठी वगैरे वापरतात हे ना. हा जो प्रकार आहे. टाके वगैरे शिवतात ना याने, टाके शिवतात आणि ते वितळत लगेच, ते बरं पडतं.
ले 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 दे दे.
शिंगाडे शिंगाडे एवढेच बघा. हे बघा, मगाशी बोललो ना मच्छी.
मावशी भडकली आहे.
हा हो, साप बोलाय. शूटिंग ना काढायची.
तुमचं नाही घेत आहे मी, तुम्हाला नाही घेत आहे, एवढं टेन्शन नका घेऊ.